नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाठ्यपुस्तकातील सहावे प्रकरण आहे महासागरांचे महत्त्व. या प्रकरणाचा आता आपण अभ्यास करणार आहोत. इयत्ता पाचवीमध्ये आपण शिलावरण आणि जलावरण याचा अभ्यास केलेला आहे. यामध्ये पृथ्वीवरील जमीन व पाणी आणि त्याचं प्रमाण आपण अभ्यासलेलं आहे. तसेच पृथ्वीतळावर असलेले विविध महासागर यांचा देखील अभ्यास केलेला आहे. सोबत जो तक्ता दिलेला आहे या तक्त्यामध्ये महासागर आणि त्यांचं क्षेत्रफळ दिलेलं आहे, ते आपण समजावून घेऊया. जगातील सर्वात मोठा महासागर आहे पॅसिफिक महासागर. त्याचं क्षेत्रफळ आहे एक लक्ष सहासष्ट हजार दोनशे चाळीस पॉईंट नऊशे सत्याहत्तर चौरस किलोमीटर. दुसऱ्या क्रमांकावरती आहे अटलांटिक महासागर. त्याचं क्षेत्रफळ आहे शहाऐंशी हजार पाचशे सत्तावन्न पॉईंट चारशे दोन चौरस किलोमीटर. पुढील महासागराचं नाव आहे हिंदी महासागर. त्याचं क्षेत्रफळ आहे त्र्याहत्तर हजार चारशे सव्वीस पॉईंट एकशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर. दक्षिण महासागर, त्याचं क्षेत्रफळ आहे वीस हजार तीनशे सत्तावीस चौरस किलोमीटर. आणि सर्वात लहान महासागर आहे आर्क्टिक महासागर. त्याचं क्षेत्रफळ आहे तेरा हजार दोनशे चोवीस पॉईंट चारशे एकोणऐंशी चौरस किलोमीटर. पृथ्वीपृष्ठावरील सर्व जलभागाचा समावेश जलावरणामध्ये केला जातो. जलावरणामध्ये महासागर, समुद्र, नद्या, नाले, सरोवरे व जलाशय तसेच भूजल, भूजल म्हणजे जमिनीच्या खाली असलेले पाणी, या सर्वांचा समावेश जलावरणामध्ये होतो. म्हणजेच पृथ्वीवर ज्या ज्या ठिकाणी पाण्याचे साठे आहेत त्या सर्व पाण्याच्या साठ्यांचा समावेश जलावरणामध्ये होतो. त्यापैकी एकूण उपलब्ध जलाच्या सुमारे सत्त्याण्णव पॉईंट सात टक्के जल महासागरामध्ये आहे. म्हणजेच आपल्याला वापरण्यासाठी उपलब्ध असलेलं पाणी फारच कमी प्रमाणामध्ये आहे. आपल्या परिसरातील सजीव सृष्टी आपण नेहमी पाहत असतो. जमिनीवरील सजीव सृष्टीत खूप विविधता आहे. आपल्या सभोवती, आपल्या परिसरामध्ये आपल्याला विविध प्रकारचे सजीव दिसतात, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी दिसतात, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती दिसतात. परंतु जमिनीवर असलेल्या एकूण सजीव सृष्टीच्या कितीतरी पटीने जास्त सजीव सृष्टी जलावरणामध्ये राहते. आपण पाहिलेलं आहे की पृथ्वीवरती जलाशयाचा साठा खूप मोठा आहे. पृथ्वीचा सुमारे एक तृतीयांश भाग हा पाण्याने व्यापलेला आहे आणि त्यात कितीतरी अधिक विविधता असलेली आपल्याला दिसून येते. वेगवेगळ्या प्रकारचे सजीव जसे जमिनीवरती आहेत त्याच पद्धतीने जलावरणामध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारचे सजीव आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी पाठ्यपुस्तकातील सहा पॉईंट एक ही आकृती दिलेली आहे.
या आकृतीमध्ये तुम्हाला काही सजीव दिसत आहेत आणि यांची नावे देखील आपल्याला माहीत आहेत. यामध्ये देवमासा आहे, ऑक्टोपस आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे सजीव आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशा विविध प्रकारच्या जातींचे सजीव आपल्याला जलावरणामध्ये पाहायला मिळतात. महासागरातून आपल्याला विविध प्रकारचे घटक मिळतात. त्यापैकीच एक महत्त्वाचा घटक म्हणजे मीठ आहे. या ठिकाणी एक प्रयोग दिलेला आहे, तो आपण समजावून घेऊया. एक वाटी पातळ पोहे, एक लहान चमचा तेल, एक छोटा कांदा व टोमॅटो बारीक चिरलेला, तसेच थोडेसे तिखट घेतले. सर्व साहित्य एकत्र करून ते मिसळायचे आहे. प्रत्येकाने त्याची चव घ्यायची. चव घेऊन झाल्यानंतर आता उरलेल्या पोह्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आणि ते व्यवस्थित मिसळायचं आणि त्यानंतर पुन्हा त्या पोह्याची चव घ्यायची. आपल्याला काय दिसेल पहा. आधी आणि नंतर दिलेल्या पोह्यांच्या चवीमध्ये कोणता फरक आपल्याला जाणवतो? तर आधी जे आपण पोहे खाल्ले त्याला चवच नव्हती, कारण त्यामध्ये मीठ नव्हतं. नंतर दिलेल्या पोह्यांना मात्र चांगली चव आली, कारण त्यामध्ये आपण मीठ मिसळलं. पोह्यांना कोणत्या पदार्थामुळे अधिक चव आली असं तुम्हाला वाटते? साहजिकच हा आपल्या नेहमीच्या अनुभवातला प्रश्न आहे. एखाद्या पदार्थामध्ये जर मीठ नसेल तर त्याची आपल्याला चव लागत नाही आणि पदार्थामध्ये योग्य प्रमाणामध्ये जर मीठ असेल तर तो पदार्थ चविष्ट लागतो. म्हणजेच मिठामुळे एखाद्या पदार्थाला चव येते हे आपल्याला माहीत आहे. तुमच्या घरात हा पदार्थ आणखी कशासाठी वापरला जातो? म्हणजेच मीठ हा पदार्थ आपण कोणकोणत्या गोष्टीसाठी वापरतो? आपल्या घरामध्ये जेवढे अन्नपदार्थ आपण शिजवतो किंवा तयार करतो त्या सर्व अन्नपदार्थांमध्ये मीठ हा पदार्थ आपण वापरत असतो. हा पदार्थ कुठे तयार होतो? तर मुलांनो, समुद्रकिनारी ज्या वेळेला समुद्राच्या पाण्याला भरती येते त्यावेळेला समुद्राच्या या भरतीचे पाणी मिठागरांमध्ये साठवले जाते. मिठागरातील पाण्याची वाफ होऊन ते बाष्परूपाने निघून जाते व तळाशी मीठ शिल्लक राहते. अशा प्रकारे समुद्राच्या पाण्यापासून किंवा महासागराच्या पाण्यापासून मीठ हा पदार्थ मिळवला जातो. अजून एक प्रयोग या ठिकाणी दिलेला आहे, तो आपण पाहूया. स्टीलच्या बशीत थोडेसे पाणी घ्या. पाणी शक्यतो कूपनलिकेचे म्हणजेच बोअरवेलचे असल्यास उत्तम, कारण विहिरीचे जर पाणी आपण घेतले तर त्या पाण्यामध्ये क्षारांचे प्रमाण कमी असते. बोअरवेलच्या पाण्यामध्ये मात्र क्षारांचे प्रमाण जास्त असते. म्हणून हा प्रयोग करण्यासाठी बोअरवेलचे जर तुम्ही पाणी घेतले तर ते अधिक उत्तम असणार आहे. हे पाणी उन्हात ठेवा. पाणी पूर्णपणे आटेपर्यंत बशी काढू नका. पाणी पूर्ण आटल्यानंतर बशीचे निरीक्षण करा आणि तुम्हाला काय दिसतं ते पहा.
तुमच्या असे लक्षात येईल की बशीतील पाण्याचे बाष्पीभवन होऊन बशीत पाण्याच्या जागी सफेद रंगाचा थर साचलेला दिसेल. हा थर चवीला खारट किंवा तुरट असतो. बशीमध्ये तळाशी साचलेला जो सफेद रंगाचा थर आहे तो थर म्हणजेच त्या पाण्यातील क्षार आहेत. त्यातील पाणी वाफ होऊन निघून गेले आणि क्षार मात्र त्या बशीमध्ये तसेच शिल्लक राहिले. पेयजल म्हणून आपण जे पाणी वापरतो त्यामध्ये क्षारांचे प्रमाण कमी असते. महासागर, सागर किंवा समुद्र यांच्या पाण्यामध्ये क्षारांचे प्रमाण जास्त असते, म्हणून ते पाणी चवीला खारट लागते. नद्यांचे पाणी वाहत जाऊन शेवटी कुठे मिळते? नद्यांचं पाणी वाहत जाऊन शेवटी समुद्राला किंवा महासागराला मिळते. समुद्रामध्ये ज्वालामुखी होत असतील का? तर समुद्रामध्ये देखील ज्वालामुखी होतात. ज्या वेळेला समुद्रामध्ये ज्वालामुखी होतात तेव्हा समुद्र किनाऱ्यावरती मोठ्या लाटा उसळताना आपल्याला दिसतात किंवा समुद्राच्या पाण्याची मोठ्या प्रमाणामध्ये हालचाल होताना आपल्याला दिसते. महासागरामध्ये अनेक जलचर असतात. सूक्ष्म प्लवंकापासून ते महाकाय देवमासे अशा प्रकारचे जीव महासागरामध्ये आढळतात. हे जीव मृत झाल्यावर त्यांचे मृतावशेष महासागरामध्येच साचतात. सर्व नद्या डोंगरांमधून, पर्वतांमधून वाहत येऊन महासागरांना मिळतात. जेव्हा या नद्या डोंगरांमधून, पर्वतांमधून वाहत येत असतात तेव्हा त्या नद्यांच्या पाण्याबरोबर झीज झालेल्या जमिनीचा गाळ, प्रवाहामध्ये आलेली झाडे झुडपे व इतर सजीवांचे मृतावशेष हे सर्व त्या नदीच्या पाण्याबरोबर महासागरांमध्ये येते. महासागरातील सजीव मृत झाल्यानंतर ते देखील महासागरामध्ये साचून राहतात आणि नदीच्या पाण्यांबरोबर आलेले मृतावशेष, झाडे झुडपे किंवा इतर सर्व गाळ हे महासागरामध्ये आल्यानंतर त्या सर्वांचे विघटन होऊन त्यातून बाहेर पडणारी विविध खनिजे, क्षार इत्यादी महासागराच्या पाण्यामध्येच मिसळतात. ज्याप्रमाणे जमिनीवर ज्वालामुखीचे उद्रेक होतात त्याचप्रमाणे महासागरामध्येही होतात. आकृती क्रमांक सहा पॉईंट तीन आपण आत्ताच पाहिलेली आहे. त्यामध्ये ज्वालामुखीचा उद्रेक समुद्रामध्ये कसा होतो हे दाखवलेलं आहे. ज्वालामुखीमुळे अनेक प्रकारची खनिजे, राख, क्षार, वायू पाण्यामध्ये मिसळतात. या सर्वांमुळे समुद्राच्या पाण्यातील खनिज द्रव्यांची आणि क्षारांची पातळी वाढते. म्हणजेच समुद्रामध्ये असलेल्या खनिजांचे आणि क्षारांचे प्रमाण पूर्वीपेक्षा अधिक वाढते. महासागराच्या पाण्याचे सतत बाष्पीभवन होऊन क्षारांचे प्रमाण वाढतच असते. या सर्व गोष्टींमुळे महासागरांचे पाणी खारट होते. समुद्राच्या पाण्याची क्षारता म्हणजेच खारटपणा हा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा असतो.
समुद्राची क्षारता दर हजारी या प्रमाणामध्ये सांगितली जातात. दर हजारी म्हणजेच एक लिटर पाण्यामध्ये किंवा एक हजार मिली पाण्यामध्ये असलेल्या क्षारांचे प्रमाण किती आहे हे सांगितले जाते. सर्वसाधारण महासागराच्या पाण्याची क्षारता दर हजारी पस्तीस असते, म्हणजेच एक लिटर पाण्यामध्ये किंवा एक हजार मिली पाण्यामध्ये पस्तीस ग्रॅम इतके क्षार आपल्याला सापडतात. मृत समुद्र हा जगातील सर्वात क्षारयुक्त जलाशय म्हणून ओळखला जातो. मृत समुद्राची क्षारता आहे दर हजारी तीनशे बत्तीस, म्हणजेच मृत समुद्रातील एक लिटर जर आपण पाणी घेतले तर त्यामध्ये तीनशे बत्तीस ग्रॅम इतके क्षार आपल्याला मिळतील. खाऱ्या पाण्यापासून आपल्याला मीठ मिळते. मीठ हा पदार्थ समुद्र किनारी भागात मिठागरे तयार करून मिळवला जातो. मिठाचा आपल्या आहारामध्ये समावेश असतो. मिठाप्रमाणे फॉस्फेट, सल्फेट, आयोडीन अशी अनेक खनिजे समुद्रामध्ये असतात. खनिजासाठी आपण काही प्रमाणामध्ये महासागरावरती अवलंबून असतो. सध्या लोकसंख्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढत आहे, त्यामुळे जमिनीवरती उपलब्ध असलेली खनिज संपत्ती मानवाला अपुरी पडत आहे. त्यामुळे मानव महासागरातून देखील खनिज संपत्ती मिळवत आहे. आकृती सहा पॉईंट पाचचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे द्या. पहिला प्रश्न बघा काय आहे, आपल्या आहारामध्ये कोणकोणत्या गोष्टी असतात? तर आपल्या आहारामध्ये भात, पोळी, थालीपीठ, पराठा, इडली, वडे, मासे, चिकन, मटण असे विविध पदार्थ आपल्या आहारामध्ये असतात. आता या चित्रामध्ये जे वेगवेगळे पदार्थ दाखवलेले आहेत त्यापैकी कोणते पदार्थ मांसाहार या गटामध्ये येतात? या चित्रांमध्ये चिकन, मटण, मासे हे जे पदार्थ आहेत हे पदार्थ मांसाहार या गटामध्ये येतात. यापैकी कोणते पदार्थ जलचरांपासून बनवले असावेत? तर यापैकी माशांचे जे विविध पदार्थ असतात हे पदार्थ जलचरांपासून बनवलेले असतात. आपल्यापैकी अनेक जण आहारामध्ये मासे खातात. मासे आपल्याला नदी, तलाव, महासागर अशा विविध ठिकाणाहून मिळतात. नदी व तलाव यापेक्षा महासागरातून मिळणाऱ्या माशांचे प्रमाण खूप जास्त असते. समुद्री जीव पकडण्याचे काम जगभर मोठ्या प्रमाणावरती चालते. मानवाच्या प्राचीन व्यवसायांपैकी हा एक व्यवसाय आहे. आहार हे जरी यामागचे मुख्य कारण असलं तरी माशांचा इतर देखील वेगवेगळ्या कारणांसाठी उपयोग केला जातो. त्यामध्ये औषध निर्मिती, खत निर्मिती, संशोधन यासाठी देखील समुद्री जीवांचा वापर होतो. भारतामध्ये प्रामुख्याने कोळंबी, तिसरे, खेकडे, सुरमई, बांगडा, पापलेट, मोरी म्हणजेच शार्क, रावस यासारखे समुद्री जीव खाल्ले जातात.
आपण जर संपूर्ण जगाचा विचार केला तर संपूर्ण जगामध्ये अशा माशांच्या अनेक विविध प्रकारच्या जाती आहेत की त्यांचा खाण्यासाठी वापर केला जातो. मानवी शरीराला लागणाऱ्या काही महत्त्वाच्या जीवनसत्वांचा पुरवठा माशांच्या सेवनातून होतो. ज्या देशांना सागरी किनारा लाभलेला आहे आणि इतर व्यवसायांची कमतरता आहे अशा देशातील लोकांचे जीवन हे पूर्णतः सागरावरती अवलंबून असते. मालदीव, मॉरिशस, सेशल्स ही जी बेटं आहेत या बेटांवरती मोठ्या प्रमाणावरती मासेमारीचा व्यवसाय चालतो. या ठिकाणी महासागर आणि त्या ठिकाणचं हवामान याचा एक तक्ता दिलेला आहे आणि त्या तक्त्यामध्ये तीस अंश ते चाळीस अंश अक्षवृत्तादरम्यान येणाऱ्या काही ठिकाणाचे सरासरी कमाल व किमान तापमान दिलेलं आहे. या ठिकाणी देशांची नावं दिलेली आहेत आणि त्या देशातील ठिकाणांची देखील नावं दिलेली आहेत आणि त्याच ठिकाणांचं कमाल आणि किमान तापमान या तक्त्यामध्ये दर्शवलेलं आहे. बीजिंग या ठिकाणच्या कमाल व किमान तापमानातील फरक आहे दहा अंश सेल्सिअस. इस्तंबूल या ठिकाणच्या कमाल व किमान तापमानातील फरक आहे आठ अंश सेल्सिअस. माद्रिद या ठिकाणच्या कमाल व किमान तापमानातील फरक आहे दहा अंश सेल्सिअस. न्यूयॉर्क या ठिकाणच्या कमाल व किमान तापमानातील फरक आहे आठ अंश सेल्सिअस. डेनव्हर या ठिकाणच्या कमाल व किमान तापमानातील फरक आहे चौदा अंश सेल्सिअस. काबूल या ठिकाणच्या कमाल व किमान तापमानातील फरक आहे नऊ पॉईंट पाच अंश सेल्सिअस. बगदाद या ठिकाणच्या कमाल व किमान तापमानातील फरक आहे पंधरा पॉईंट सात अंश सेल्सिअस. ज्या ठिकाणच्या तापमानातील फरक दहा अंश सेल्सिअसपेक्षा जास्त आहे असे रकाने आपण लाल रंगाने दर्शवलेले आहेत आणि उरलेले जे रकाने आहेत ते उरलेले रकाने आपण निळ्या रंगाने दर्शवलेले आहेत. पाठ्यपुस्तकामधील आता जो आपण तक्ता पाहिला त्या तक्त्यावर आधारितच काही प्रश्न अजून दिलेले आहेत ते आपण पाहूया. कोणती ठिकाणे महासागराच्या जवळ आहेत, त्या ठिकाणची तापमान कक्षा कमी आहे की जास्त आहे ते सांगा. इस्तंबूल व न्यूयॉर्क ही ठिकाणे महासागराच्या जवळ आहेत आणि त्या ठिकाणांची तापमान कक्षा अधिक आहे. तापमान कक्षेत फरक होण्यामागचे प्रमुख कारण काय असावे? एखादे ठिकाण महासागराच्या जवळ आहे की महासागरापासून लांब आहे हे तापमान कक्षेत फरक होण्यामागचे प्रमुख कारण असावे. ही सर्व स्थाने कोणत्या कटिबंधात येतात? ही सर्व स्थाने समशीतोष्ण कटिबंधात येतात. स्थानाच्या तापमानातील फरक किती आहे? इस्तंबूल व न्यूयॉर्क या स्थानांच्या कमाल व किमान तापमानातील फरक आठ अंश सेल्सिअस आहे. कोणती ठिकाणे महासागरांपासून लांब आहेत? त्या ठिकाणांची तापमान कक्षा कमी आहे की जास्त आहे ते सांगा.
बीजिंग, माद्रिद, डेनव्हर, काबूल व बगदाद ही ठिकाणे महासागरांपासून लांब आहेत. या ठिकाणांची तापमान कक्षा जास्त आहे. नकाशामध्ये जर आपण पाहिलं तर नकाशा पाहिल्यानंतर आपल्याला हे लक्षात येईल. सर्वात कमी व सर्वात जास्त तापमान कक्षा असलेली ठिकाणे कोणती? इस्तंबूल व न्यूयॉर्क ही सर्वात कमी व बगदाद हे सर्वात जास्त तापमान कक्षा असलेलं ठिकाण आहे. देश किमान व कमाल तापमान यामधील स्तंभालेख काढा आणि तो सुयोग्य रंगसंगतीमध्ये रंगवा. आपण जी तक्त्यामध्ये माहिती पाहिली त्या माहितीच्या आधारे स्तंभालेख काढता येईल. तुम्ही एक आलेख कागद घेऊन त्यावरती देश किमान व कमाल तापमान दाखवता येईल अशा प्रकारचा स्तंभालेख काढण्याचा प्रयत्न करा. वरील कृतीवरून तुमच्या असे लक्षात आले असेल की पृथ्वीवर विविध स्थानांच्या तापमानामध्ये फरक आढळतो. तसेच सरासरी कमाल व किमान तापमानामध्ये तफावत असते. ही तफावत समुद्रकिनारी प्रदेशात कमी असते तर समुद्रापासून दूर असलेल्या प्रदेशामध्ये जास्त असते. म्हणजेच तापमानामधील जो फरक आहे हा तापमानातील फरक किनारी प्रदेशामध्ये कमी असतो. कमाल तापमान आणि किमान तापमान यामध्ये फरक हा कमी असतो आणि खंडांतर्गत भागात म्हणजे किनारी प्रदेशापासून जर आपण अंतर्गत भागामध्ये गेलो तर त्या ठिकाणी कमाल तापमान आणि किमान तापमान यामधील फरक हा जास्त असतो. याचा अर्थ महासागर, समुद्र व मोठे जलाशय यांच्या सानिध्यातील प्रदेशात दिवसभराच्या तापमानात फारसा फरक पडत नाही. त्याचे मुख्य कारण म्हणजे या जलाशयातून बाष्पीभवनाद्वारे हवेत मिसळणारे बाष्प होय. हवेतील हे बाष्प जमिनीतून निघालेली उष्णता शोषून घेते व साठवते. त्यामुळे किनारपट्टीच्या भागात तापमान सम असते. विषुववृत्तीय प्रदेशामध्ये सूर्यकिरण लंबरूप पडतात, याचा आपण अभ्यास केलेला आहे. त्यामुळे या भागात जमीन व पाणी जास्त तापते. या उलट ध्रुवीय प्रदेशामध्ये जमीन व पाणी शीत राहते. जमीन व पाण्याच्या तापण्यातील या फरकामुळे पृथ्वीच्या वातावरणातील हवा असमान तापते व परिणामी पृथ्वीवरती वायुदाबाचे पट्टे निर्माण होतात. या वायुदाबातील फरकामुळे वारे वाहतात. पाणी उशिरा तापते व उशिरा थंड होते. त्या मानाने जमीन लवकर तापते व लवकर थंड होते. ज्या ठिकाणी उष्णता जास्त असते त्या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा असतो आणि ज्या ठिकाणी उष्णता कमी असते त्या ठिकाणी जास्त वायुदाबाचा पट्टा असतो. आणि अशा वेळेला जास्त वायुदाबाच्या पट्ट्याकडून कमी वायुदाबाच्या पट्ट्याकडे वारे व्हायला लागतात.
त्यांना ग्रहीय वारे असे म्हणतात. हे वारे महासागरात पाण्याचे प्रवाह देखील निर्माण करतात. हे प्रवाह उष्ण किंवा शीत असतात. उष्ण प्रवाह नेहमी थंड प्रदेशाकडे वाहतात, तर शीत प्रवाह नेहमी उष्ण प्रदेशाकडे वाहतात. म्हणजेच ते विषुववृत्ताकडून ध्रुवीय प्रदेशाकडे व ध्रुवीय प्रदेशाकडून विषुववृत्ताकडे वाहतात. त्यामुळे पृथ्वीवरील उष्णतेचे फेरवितरण होते. उष्ण प्रवाह हे विषुववृत्ताकडून ध्रुवाकडे वाहतात आणि शीत प्रवाह हे ध्रुवीय प्रदेशाकडून विषुववृत्ताकडे वाहतात आणि त्यामुळे पुन्हा तापमानामध्ये बदल होत असतो. उष्ण प्रदेशाकडे आलेले शीत प्रवाह तेथील किनारी भागाचे तापमान सौम्य करतात, तर थंड प्रदेशाकडे आलेले उष्ण प्रवाह किनारी भागाचे तापमान उबदार करतात. या दोन्ही प्रकारे महासागर जागतिक तापमानाचे नियंत्रक म्हणून काम करताना आपल्याला दिसतात. महासागराचा विस्तार प्रचंड मोठा आहे आणि त्यामुळे पाण्याची वाफही मोठ्या प्रमाणामध्ये होते. ही क्रिया सतत सुरू असते. त्यापासून पृथ्वीवरती पाऊस पडतो. महासागर हे पर्जन्याचे उगमस्थान आहे. म्हणजेच महासागराच्या पाण्याची वाफ होते, त्याचे ढग तयार होतात आणि ढग उंचावरती गेल्यानंतर ते थंड होऊन त्याचे बाष्पामध्ये म्हणजेच पाण्यामध्ये रूपांतर होते आणि त्यातील पाणी पर्जन्याच्या रूपाने, पावसाच्या रूपाने पुन्हा जमिनीवरती येते. पर्जन्याचे पाणी नदी नाल्याद्वारे शेवटी महासागरातच मिळते. म्हणजे पर्जन्य चक्राची सुरुवात व सांगता हे महासागरातच होते. सागर सानिध्य लाभलेल्या प्रदेशात हवामान सम असल्यामुळे मानवी लोकसंख्येची घनता या भागामध्ये जास्त असते. हवामानाबरोबरच समुद्रातून मिळणारे विविध उत्पादने, विपुल प्रमाणात उपलब्ध होणारे खाद्य यामुळे सागरी किनारी भाग मानवाला नेहमी आकर्षित करत आलेला आहे आणि म्हणूनच सागरी किनारी भागामध्ये लोकवस्ती आपल्याला जास्त प्रमाणामध्ये आढळते. भविष्यात महासागराच्या लाटा, भरती ओहोटी यांचा उपयोग करून वीज निर्मिती करता येणार आहे. मुलांनो, सध्या देखील काही देशांमध्ये जी प्रगत राष्ट्र आहेत त्या राष्ट्रांमध्ये समुद्राच्या लाटांचा उपयोग करून किंवा भरती ओहोटीचा उपयोग करून वीज निर्मिती तयार केली जात आहे. महासागरातील खारे पाणी क्षारविरहित करून पिण्यायोग्य करता येणे शक्य आहे. ज्या देशांमध्ये पाण्याची कमतरता आहे अशा देशांमध्ये महासागराचे पाणी क्षारविरहित करून पिण्यायोग्य तयार केले जाते. संयुक्त अमिरातीमधील दुबई या शहराची पेयजलाची व्यवस्था याच पद्धतीने केलेली आहे. सागर किनाऱ्यावर दलदलीच्या भागात खाडी क्षेत्रात क्षारयुक्त मृदा व दमट हवामान असते. अशा ठिकाणी खारफुटीची जंगले, सुंदरीची वने वाढतात.
खारफुटीचे लाकूड तेलकट, हलके आणि टिकाऊ असते. इंधनासाठी व नाव तयार करण्यासाठी या लाकडाचा उपयोग होतो. खारफुटीच्या वनांमुळे किनारी भागाचे महाकाय लाटांपासून संरक्षण होते. तसेच या वनांच्या प्रदेशात सागरी जैवविविधता याचं देखील संरक्षण होतं. या वनांच्या शेजारी शहरे असल्यास या वनांना शहरांची फुफ्फुसे म्हणून ओळखले जातात. नैसर्गिक मोती कसा तयार होतो, कोणता सागरी जीव मोती तयार करतो त्याची माहिती मिळवा. भारतात असा जीव कोणत्या सागरी प्रदेशामध्ये आढळतो त्याची माहिती घ्या. मुलांनो, काही सागरी जीव असे आहेत की त्या सागरी जीवांमुळे मोती तयार होतात. समुद्रामध्ये ऑयस्टर नावाचा सागरी जीव असतो. त्या ऑयस्टरच्या शरीरामध्ये एखादा वाळूचा कण गेला की त्या कणावरती तो काही आपल्या शरीरातील द्रव सोडतो आणि त्यामुळे त्या वाळूच्या कणाचे मोतीमध्ये रूपांतर होते. असे सागरी जीव कोणत्या प्रदेशामध्ये आढळतात त्याची तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता. महासागर व संसाधने. महासागरातून आपल्याला विविध प्रकारची संपत्ती मिळते, त्याविषयी आपण माहिती पाहू. महासागरातून मीठ, मासे, शंख शिंपले यासारखी उत्पादने मिळतात. या व्यतिरिक्त सागरतळातून लोह, शिसे, cobalt, sodium, manganese, chromium, zinc असे खनिज पदार्थ मिळतात. पहिल्या या चित्रामध्ये शिसे आहे, दुसऱ्या चित्रामध्ये कोबाल्ट हे खनिज आहे, तिसऱ्या चित्रामध्ये मॅग्नीज हे खनिज आहे आणि चौथ्या चित्रामध्ये लोह खनिज आहे. मोती, पवळे यासारख्या मौल्यवान वस्तू, शंख शिंपले यासारख्या शोभेच्या वस्तू तसेच विविध प्रकारच्या औषधी वनस्पती देखील आपल्याला महासागरातून मिळतात. महासागर हे जलवाहतुकीसाठी खूप उपयुक्त आहे. सागरी प्रवाह जलवाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. जलवाहतूक शक्यतो सागरी प्रवाहाला अनुसरून केली जाते, कारण त्यामुळे जहाजाचा वेग नैसर्गिकरित्या वाढून वेळेची आणि इंधनाची बचत होते. जलमार्गाने माल वाहून नेण्याची क्षमता इतर मार्गांच्या क्षमतेच्या तुलनेत बरीच असते. त्यामुळे मालाची जी वाहतूक आहे ही मालाची वाहतूक प्रामुख्याने सागरी मार्गानेच केली जाते. त्यामध्ये कोळसा, कच्चे तेल, कच्चा माल, धातू खनिजे, अन्नधान्य इत्यादी मालाची वाहतूक करण्यासाठी जलवाहतुकीचाच पर्याय उपयोगात आणला जातो. सजीवसृष्टीला महासागराचे असलेले विविध प्रकारचे उपयोग आपण पाहिलेले आहे, परंतु सध्या हा महासागर विविध समस्यांनी वेढला जात आहे. पृथ्वीच्या सुमारे सत्तर पॉईंट ऐंशी टक्के भाग हा पाण्याने व्यापलेला आहे. मानव आपल्या गरजा भागवण्यासाठी ज्या कृती करत असतो त्यातून अनेक प्रकारचा कचरा निर्माण होत असतो.
अशा कचऱ्यापासून प्रदूषण होते. महासागराचे प्रदूषण ही एक मोठी समस्या निर्माण झालेली आहे. महासागरामध्ये ज्या वेळेला जहाजांमधून खनिज तेलाची वाहतूक केली जाते त्यावेळेला कधीकधी अपघातामुळे किंवा इतर कारणांमुळे तेल गळती होते. तेल गळतीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये सागराचे प्रदूषण होते आणि त्याचा फटका सर्व सजीव सृष्टीला बसतो. कोणकोणत्या कारणामुळे सागरामध्ये समस्या निर्माण होतात हे आपण पाहूया. शहरामध्ये निर्माण होणारा घनकचरा सागर जळात टाकला जातो. जहाजातून टाकले जाणारे साहित्य, मासेमारीचा अतिरेक, किनाऱ्यावरील खारफुटी जंगलतोड. आताच आपण पाहिलेलं आहे की खारफुटी वने ही शहरांची फुफ्फुसे असतात आणि अशा जर खारफुट्या वनांची जर तोड झाली तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण होणार आहे. पानसुरुंगामुळे होणारे विध्वंस, उद्योग व शहरे यातून सोडले जाणारे सांडपाणी, कारखान्यातून उद्योगधंद्यातून सोडले जाणारे सांडपाणी हे अशा प्रकारे समुद्रामध्ये किंवा महासागरामध्ये सोडले जाते. समुद्रातील उत्खननामुळे होणारे प्रदूषण, या सर्व बाबींमुळे महासागराच्या पाण्याचे प्रदूषण होते. काही किनारपट्टींचे प्रदेश तर जलचरांसाठी मृत्यूचे सापळे ठरत आहेत. अनेक जलचर नामशेष होण्याच्या मार्गावरती आहेत. त्यामध्ये निळा देवमासा, समुद्री कासव, डॉल्फिन अशा या समुद्री जीवांवरती या प्रदूषणाचा फार मोठा परिणाम होत आहे आणि त्यामुळे महासागराचे प्रदूषण थांबवणे किंवा कमी करणे यासाठी प्रयत्न होणे गरजेचे आहे. पृथ्वीचा जास्त भाग पाण्याने व्यापलेला असून त्यातील बरेच पाणी खारे आहे. या खारट पाण्यात असलेल्या सजीवसृष्टीला मानवाच्या कृतीमुळे व प्रदूषणामुळे धोका होईल अशा कृती आपण टाळल्या पाहिजेत. तुमच्या स्वप्नात विविध सागरी जीव जसे देवमासा, कासव, तारामासा इत्यादी आले आहेत. ते तुम्हाला सांगत आहेत, तुम्ही मानव आम्हाला नीट जगू देत नाही. तुमच्याकडे नको असलेला कचरा, रसायने इत्यादी तुम्ही आमच्या घरात टाकता. घरातील लहान बाळं त्यामुळे आजारी पडतात, काही जण दगावतात. आमच्या परिस्थितीचा विचार करा आणि सागरी प्रदूषण दूर करा. मग यासाठी आपण काय करू शकतो? तर जलप्रदूषण थांबवण्यासाठी आपण जनजागृती करू शकतो. आपण स्वतःपासून त्याची सुरुवात करू शकतो. कचऱ्याची विल्हेवाट योग्य प्रकारे लावली जाईल यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. मानवाने जलमार्ग शोधले नसते तर काय झाले असते? मानवाने जलमार्ग शोधले नसते तर एका प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशात जाणे कठीण झाले असते. एका प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशात वस्तूची देवाणघेवाण करणे देखील शक्य झाले नसते आणि म्हणून जलमार्ग हे आपल्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहेत. पृथ्वीवर असलेल्या जमिनीचे व पाण्याचे प्रमाण लक्षात घेता पाण्याचे प्रमाण जास्त आहे, म्हणूनच तिला जलग्रह असेही म्हणतात. पाणी हे कोणत्याही रूपात असले तरी ते सजीवांसाठी वरदानच आहे. म्हणूनच मानवाला ज्ञात असलेल्या ग्रहांमध्ये सजीव सृष्टी फक्त पृथ्वीवर आढळते.
साठ अंश दक्षिण या अक्षवृत्तापासून अंटार्क्टिका खंडाच्या किनारपट्टीच्या जलभागाला दक्षिण महासागर असे म्हणतात. आपण या पाठातून काय काय शिकलो तर महासागरातून मिळणाऱ्या बाबी आणि गोष्टी, त्याचबरोबर महासागराचे महत्त्व आणि सध्या महासागरामध्ये निर्माण झालेल्या समस्या याचा देखील अभ्यास आपण या पाठातून केलेला आहे. हे जर आपण चित्र पाहिलं तर चित्राच्या आधारे महासागर कसा समस्यांनी वेढलेला आहे किंवा समुद्र किनारपट्टी कशी समस्यांनी वेढलेली आहे हे आपल्या लक्षात येईल आणि आपणच याला कारणीभूत आहोत, जबाबदार आहोत आणि त्यामुळे आपण हे सर्व कमी करण्यासाठी प्रयत्न करायला हवा. मुलांनो, या ठिकाणी हा पाठ संपलेला आहे. पाठ्यपुस्तकातील पाठाचे वाचन करा आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे सोडवण्याचा प्रयत्न करा. पुढील व्हिडिओमध्ये या पाठाचा स्वाध्याय देखील देण्यात येणार आहे. धन्यवाद.